तो परमात्मा सद्घन आहे, चितघन आहे आणि आनंद घन आहे. सद्घन चितघन आनंद स्वरूप अशा परमात्म्याला वंदन करतात. कशा करतात? तापत्रय विनाशाय श्री कृष्णाय वयं नमः. श्री कृष्णाय वयं नमः. अशा भगवान श्री कृष्ण परमात्म्याला महर्षी वेदव्यास नमन करतात. हे परमात्मा, आम्हाला या तिन्ही प्रकारच्या तापातून मुक्त करा, म्हणून आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला वंदन करतो. ग्रंथारंभी भगवान परमात्म्याला वंदन करतात. त्याचप्रमाणे जे महर्षी वेदव्यास यांचे चिरंजीव असणारे फक्कड साधू श्री शुकदेवजी महाराज हे त्या ठिकाणी प्रमुख वक्ता आहेत. राजा परीक्षितीला शुकाचार्य महाराजांनी श्रीमद भागवत कथा सांगितली, म्हणून शुकाचार्य महाराजांना सुद्धा त्या ठिकाणी वंदन त्या ठिकाणी करतात. यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरहकातराजः पुत्रेति तन्मयतया तरवोऽभिनेदु तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि. तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि. यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरहकातराजः. शुकाचार्य महाराज हे महर्षी वेद व्यास यांचे चिरंजीव आहेत. शुकाचार्यांचा जन्म कसा झाला? शुकदेवजी महाराज कोण होते? त्यांनी या पृथ्वी तलावर का अवतार घेतला, का जन्माला आले? कारण काही गोष्टी अशा आहेत, काही जन्माला काहींना यावंच लागतं, काहींना आणावं लागतं आणि काही स्वतःहून येत असतात. जन्माला यावंच लागतं, त्यामध्ये तुम्ही आम्ही मोडत असतो. आपल्या प्रारब्ध कर्मानुसार, पाप पुण्यानुसार आपल्याला या जन्माला यावं लागतं.
आणि भगवान परमात्म्याला प्रयत्नानं आणावं लागतं, यज्ञाधिक साधना करावी लागते, तपश्चर्या करावी लागते आणि त्यावेळेला भगवान परमात्मा या मृत्यू लोकामध्ये येत असतो. भगवंताला आणावं लागतं आणि ज्याला आणावंही लागत नाही आणि यावंही लागत नाही, जे स्वच्छंद असतात, जे स्वतंत्र आहेत, ते स्वतःहून या ठिकाणी येत असतात. त्यामध्ये मात्र जे स्वतःहून येतात त्यांच्यामध्ये संत महात्मे त्या ठिकाणी मोडतात. मग हे सुखदेवजी महाराज यांचा जन्म कसा झाला, हे कशा करता या ठिकाणी आले? तर हे सुखदेवजी महाराज कुठं राहणारे म्हणजे हे राधा राणीच्या सहवासामध्ये अखंड वास करणारे, भगवंताच्या धामामध्ये अखंड वास करणारे हे शुकाचार्य महाराज आहेत. मग या शुकाचार्यांनी कशा पद्धतीने का जन्म घेतला तर त्याचं कारण सांगतात. एकदा म्हणजे भगवंतानं सांगितलं की या मृत्यू लोकामध्ये त्या ठिकाणी हे जे जन आहेत, हे जे लोक आहेत, हे भरकटल्यासारखे त्या ठिकाणी दिसत आहेत. या लोकांना कुठंतरी मार्गावर त्या ठिकाणी आपण लावलं पाहिजे. कोणीतरी एखादा चांगला पुरुष त्या ठिकाणी भेटला पाहिजे त्यांना, की जेणेकरून तो माणूस त्यांना योग्य त्या ठिकाणी मार्ग दाखवेल. कारण या जगामध्ये मार्ग दाखवणे हे अत्यंत महत्वाचं आहे. मार्ग दाखवणारी माणसं जगामध्ये असले पाहिजे. कारण आपल्याला जर एखादा मार्ग माहीत नसेल आणि आपण जर चुकीच्या मार्गाला जात असू तर आपण जन्मापासून मरेपर्यंत जरी चलत बसलो तरी आपल्याला ज्या ठिकाणी जायचंय त्या ठिकाणी आपण पोहोचू शकत नाही. म्हणून योग्य मार्ग त्या ठिकाणी एक तर आपल्याला माहीत पाहिजे, नाहीतर आपण दुसरं कोणाकडून तरी माहीत करून घेतला पाहिजे मार्ग. मग आपल्याला कुठं जायचंय? आपल्याला मोक्ष प्राप्त करून घ्यायचा आहे, त्या भगवान परमात्म्यापाशी जायचंय, आपल्याला सुख प्राप्त करून घ्यायचंय, आनंद प्राप्त करून घ्यायचा आहे, प्राप्त करून घ्यायचंय हो, परंतु तुम्हाला आम्हाला त्या आनंदाकडे जाण्याचा मार्ग माहित नाही, सुखाचा पत्ता माहित नाही. सुख हे कोण्या गावामध्ये राहते, बरं फलाण्या फलाण्या गावामध्ये राहते हे जरी माहीत झालं तर त्या गावाला मार्ग कोणता जाते हे काही त्या ठिकाणी माहित नाही. मग असे जे भरकटलेले जन असतात त्या लोकांना सुखाच्या मार्गाला लावणं, परमार्थाच्या मार्गाला लावण्यासाठी, भगवंताची भक्ती शिकवण्यासाठी कोणीतरी त्या ठिकाणी मार्ग लावणारा त्या ठिकाणी मार्गदर्शक असला पाहिजे. भगवंतानं विचार केला, कृतयुग झाला, त्रेतायुग झाला, द्वापारयुग झाला, मोठे मोठे ऋषी मुनी त्या ठिकाणी होऊन गेले. आता या कलियुगातल्या माणसाला सुद्धा कोणीतरी मार्ग दाखवणारा असला पाहिजे. म्हणून या भरकटलेल्या माणसांना मार्ग दाखवण्यासाठी भगवंतानं सांगितलं, हे शुकाचार्य महाराज, तुम्हाला आता या मृत्यू लोकामध्ये अवताराला जावं लागणार आहे. शुकाचार्य महाराज म्हणले, नाही नाही, मी या मृत्यू लोकामध्ये जाणार नाही. का जाणार नाही? तर म्हणले, महाराज, हे भगवंता, मला माहित आहे हे प्रपंच कसा आहे, हा मृत्यूलोक कसा आहे, कसा आहे, हे दुःखानं भरलेलं जगत आहे. म्हणजे मृत्यूलोक काय आहे, या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं सुख नाही. सुख तर नाहीच म्हणले, पण सुख नाही म्हणून आता एखाद्या माणसासोबत राहून तुम्हाला जर काही फायदा होत असेल तर तुम्ही त्या माणसासोबत राहता आणि तुम्ही 10-5 वर्ष त्याच्यासोबत राहिले पण तुम्हाला काही फायदाच नाही. तुम्हाला आता कळून चुकलं, ह्याच्या संग राहण्यात काही अर्थ नाही, आता याच्यावर लातच मारलेली बरी, म्हणून त्याला तुम्ही सोडून जाता. बरं, इथं आता आपण सुखा शोधण्याचा प्रयत्न करतो, सुख शोधण्याचा, पण ह्याच्यामध्ये आपल्याला आणखी काही सुख मिळालं नाही. पण आपण याला लात मारली का? मारली नाही. आपण ह्याच्यातच त्या ठिकाणी गुरफटून जातो. मग शुकाचार्य म्हणतात की हे भगवान, या मृत्यू लोकामध्ये या जन्माला आल्याच्या नंतर सुख तर नाहीच म्हणले. मृत्यूलोकी सुखाची कहाणी ऐकी जल कोणाच्या कहाणी. या मृत्यू लोकामध्ये सुख नाही. बरं, सुख नाही तर नाही, पण याच्यात सुख नाही असं तरी कळतंय का म्हणले कोणाला? हा, बरं, याच्यामध्ये काहीच सुख नाही हेही कोणाला कळत नाही. असं त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी भरकटलेली माणसं. हे का होतंय तर म्हणले ही जगतच भगवंतानं काय केलेलं आहे, मायेचा आश्रय करून या जगताची निर्मिती त्या परमात्म्याने केलेली आहे. माया म्हणजे काय आहे की हे सगळं जे खोटं आहे त्याला सत्य करून दाखवणं, याला माया अशा प्रकारचं म्हणतात. तर ही मायेनं तुमचं जगत व्याप्त आहे भगवान, आणि मी जर या मृत्यू लोकामध्ये अवताराला गेलं तर काय होईल, माझी तुमची माया मला पकडेल. एक तर संसारामध्ये कुठल्या प्रकारचं सुख नाही आणि याच्यातून बाजूला जावं तर ही माया बाजूला जाऊ देत नाही, म्हणून मी या मृत्यू लोकामध्ये अवतार घेणार नाही. भगवान म्हणले, सुखादेवा काळजी करू नका म्हणले, तुम्हाला माझ्या मायेची भीती आहे ना, काळजी करू नका म्हणले, माझी माया तुम्हाला काही करणार नाही, तुम्ही बिनधास्त या मृत्यू लोकामध्ये अवतारला या. तर भगवंताची माया सर्वांना काहीतरी करेल, काही करेल, पण ह्या संतांच्या पुढे, देवाच्या भक्ताच्या पुढे, साधूच्या पुढे मायेचं काही चालत नाही, काळाचं सुद्धा काही चालत नाही, मायेचं काही चालत नाही. अहो ते माया आणि काळ तर द्या सोडून, पण ह्यांना ज्यांना बनवलं त्या देवाचं सुद्धा काही चालत नाही, असे संत आहेत. म्हणले हे सुखदेवजी महाराज, माझी माया ही तुम्हाला काही करणार नाही, तुम्ही या मृत्यू लोकामध्ये अवताराला जा आणि हे जे भरकटलेले लोक आहेत त्यांना माझ्या भक्तीचा मार्ग दाखवा, भक्तीचा प्रचार प्रसार करा, श्रीमद भागवत कथेचा प्रसार करा आणि या भरकटलेल्या जीवांना माझा किंवा सुखाचा, शाश्वत सुखाचा, आनंदाचा मार्ग दाखवा. भगवंतांना विनंती केल्यावर म्हणले, शुकाचार्य महाराज जायला तयार झाले, पण जायचं कुठं? पात्र तशा पद्धतीचं असेल ना. अहो, उगाच कोणीही कोणाच्या घरी जन्माला येत नसते. छत्रपती शिवाजी महाराज हे तुमच्या आमच्या घरी का जन्माला आले नाही? का आले नाही? कारण त्याची तशा पद्धतीची योग्यता सुद्धा पाहिजे. म्हणून पात्र निवडलं. राजमाता जिजाऊ सारख्या मातेच्या उदरीच छत्रपती शिवाजी महाराज आले. एवढे मोठे संत, एवढे मोठे महात्मा शुकाचार्य महाराज आता या ठिकाणी मृत्यू लोकांमध्ये जन्माला येणार म्हणजे कोण्या आयऱ्या घैऱ्याच्या बेवड्याच्या घरी जन्माला येतील का? नाही. म्हणून भगवंताला त्या ठिकाणी सांगितलं, भगवान मी कोणाच्या घरी जन्माला येऊ? भगवंताला सांगितलं काळजी करू नका, माझाच अंश म्हणजे मीच आहे तिथं, माझ्याच उदरी तुम्ही जन्म घ्या. वेदव्यास महाराज हे भगवंताचे अवतार आहेत. म्हणून वेदव्यास आणि माता सतीच्या त्या ठिकाणी उदरी तुम्ही जन्म घ्या असं सांगितलं. आणि भगवंताच्या आज्ञेवरून शुकाचार्य महाराज त्या ठिकाणी या मृत्यू लोकामध्ये वेदव्यासांची पत्नी असणाऱ्या त्यांच्या उदरामध्ये प्रविष्ट झाले. भगवंतांनी वचन दिलं होतं, माझी माया तुम्हाला काही करणार नाही, पण विश्वास बसत नव्हता. शुकाचार्य महाराज 9 महिने झाले आईच्या उदरातून बाहेर येण्याचा काही विचार करत नाही. 10 महिने झाले, 12 महिने झाले, 1 वर्ष झालं, 2 वर्ष झाले, 3 वर्ष झाले, 4 वर्ष झाले, 10 वर्ष झाले, शुकाचार्य महाराज जन्माला येण्याचं नावच घेत नाही. घाबरतात की मी जर जन्माला आलो, जरी करता मला देवानं वचन दिलं असतं तरी ही माया मला पकडून देईल, मला या दुःखामध्ये भरकटत राहावं लागत, मी भरकटून जाईल, माझ्या मूळ स्वरूपाचा त्याला मला ज्ञान राहणार नाही, असं त्यांना वाटू लागलं. 10 वर्ष नाही 12 वर्ष झाले, पण आईच्या उदरातून बाहेर येण्याचं नाव शुकाचार्य महाराज काही घेत नव्हते. मग एकदा मातेनं व्यास महाराजांना सांगितलं, म्हणले महाराज मी 12 वर्ष झालं गर्भवती आहे हो, माझ्या उदरातलं बाळ बाहेर येण्याचं काही नावच घेत नाही. आता त्या गर्भाचं सांभाळ करणं, गर्भाचा सांभाळ करणं, त्याला वाढवणं हे किती कष्टदायक आहे, किती त्रास होतो, हे फक्त ज्या माऊलीने एखाद्या मुलाला जन्म दिला त्यालाच कळू झालं. जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे. ते तुमच्या आमच्यासारख्याला कळणं शक्य नाही, माणसाला तर कळणं शक्यच नाही. हे त्याच माता माऊल्या जाणू शकतात की ज्यांनी एखाद्या मुलाला जन्म दिला, ज्यांनी गर्भाचं दुःख सहन केले, जी माता प्रसूत झाली अशीच माता ते दुःख जाणू शकते. म्हणून व्यासांना सांगितलं, महाराज मला त्रास होतोय पण बालक काही बाहेर येण्याचं नाव घेत नाही. भगवंतानं व्यास महाराजांनी भगवंताची प्रार्थना केली, भगवान प्रकट झाले. म्हणजे महाराज, एक स्त्री किती दिवस या गर्भाचं दुःख सहन करू शकेल? हे लेकरू काही बाहेर येण्याचा प्रयत्न करत नाही, बाहेर येण्याचं नाव घेत नाही, काहीतरी करा, काहीतरी सांगा त्याला तुम्ही. मग स्वतः भगवान त्या ठिकाणी मातेच्या गर्भामध्ये जातात, शुकाचार्याला सांगतात, म्हणजे शुकाचार्य महाराज, मी तरी अगोदरच तुम्हाला सांगितलं होतं माझी माया तुम्हाला काही करणार नाही, तुम्ही खुशाल जन्माला या. पुन्हा एकदा मी सांगतो, माझी माया खरंच तुम्हाला काही करणार नाही, तुम्ही जन्माला या. आणि भगवंतानं पुनश्च एकदा प्रार्थना केल्यामुळे, विनंती केल्यामुळे शुकाचार्य महाराज ज्या वेळेला मातेच्या उदरातून त्या ठिकाणी जन्माला आले, पण त्यांना माहीत होतं इथं जर आपण प्रपंचामध्ये टिकून राहावं तर माया, मोह, आसक्ती याच्यामध्ये आपल्याला गुंतून पडावं लागणार आहे. म्हणून तात्काळ जसे जन्मले तसे त्या ठिकाणी शुकाचार्य महाराज त्या ठिकाणी जंगलामध्ये निघाले. ब्राह्मणाचे पोर एक केळी आशिराले, ब्राह्मणाचे पोर एक केळी आशिराले, 12 वर्ष लपाले रे, 12 वर्ष लपाले रे, कापत कापत बाहेर आले, कापत कापत बाहेर आले, महाराज ते नागरोटी पळून गेले रे.
ऐसा ठेवल्या वेगाने पळून ऐसे धावून ऐसा ठेवल्या वेगाने पळून ऐसे धावून ऐसा ठेवल्या वेगाने पळून ऐसे धावून ऐसे ठेवल्या वेगाने पळून ऐसे धावून.
ब्राह्मणाचे पोर एक खेळे असे मिळाले, ते 12 वर्ष लपाले रे, कापत कापत बाहेर आले, नागरीची पळून गेले रे. शुकाचार्य महाराज 12 वर्ष आईच्या उदरामध्ये लपून बसले आणि जन्माला आले. तर जन्माला आल्याबरोबर त्या ठिकाणी ते त्या प्रपंचाला भिवून त्या ठिकाणी जंगलामध्ये पळून जायला निघाले, पळून जायला निघाले. व्यास महाराजांनी पाहिलं 12 वर्षानंतर कुठे त्या ठिकाणी मुलाचा जन्म झालाय, आता पुत्र सुखाचा आनंद घ्यायचा. तर हे पोरग म्हणजे जन्माला आल्याबरोबर जंगलाची वाट त्या ठिकाणी दिगंबर अवस्थेमध्ये त्या ठिकाणी जंगलात पळून चालले. काय संन्यासी होत आहे का? माणसाला आपलं लेकरू बेवडं होईल याचं भेव नाही, पत्ते खेळेल याचं भेव नाही, वाईट होईल याचं भेव नाही, त्याचा सत्यानाश होईल याचं भेव नाही, पण महाराज होईल याचं लय भेव आहे. काय सांगा म्हणजे महाराज झालं तर अवघड आहे. फक्त सर तुमचे आमचे या कथा द्या सोडून वेद व्यास महाराजांनी असा विचार करावा की आपलं पोरग चाललंय पळून. वेद व्यास महाराज त्या मुलाच्या पाठीमागे लागतात, मुलगा पुढे धावतोय, महाराज पाठीमागे धावतात. आता जन्मल्याबरोबर कोणाला नाव असते का? जन्मल्याबरोबर कोणी कोणा लेकराला नावानं हाक मारली का कोणा? जन्मल्याबरोबर कोणाला नाव नसते. उपजले बाळकासी नाव नये ते पासी, ठेविले नावेसी ओदे तसे. ज्या वेळेला 12 दिवसानंतर नाव ठेवतात का? नाव कधी ठेवतात? महिला मंडळ बोलत चला म्हणजे मला कळत आहेत तुम्ही तिथे नाही हो, जाग्या आहे. बोलत चला, महिलांना माहित असते नाव कधी ठेवतात? 12व्या दिवशी पाळण्यात घालून. पाळणा म्हणून ठेवतात का कसं ठेवतात? पाळणा म्हणून ठेवतात. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, अशा प्रकारचा पाळणा येत नाही आपल्याला महाराजांना म्हणायला. तर अशा प्रकारचा पाळणा म्हणायचा. पाळणा म्हणून त्या पाळण्यात ज्या लेकराला जे नाव ठेवले त्या नावानं तो ओदेत असे, ठेवलेले नावेसी ओदेत असे. आता हे जन्मल्याबरोबर रस्त्यानं पळू लागलं तर ह्याला कोण्या नावानं हाक मारावा? आता तुम्ही सांगा, एखाद्याला जर एखाद्या माणसाचं नावच माहीत नसेल आणि तो जर माणूस इकडे तिकडे जात असेल आणि तुम्हाला जर एखाद्या माणसाला प्रसाद द्यायचा असेल, भागवत कथेची आता आरती झालेली आहे, आता प्रसाद वाटायले आमचे मामा, पण प्रसाद वाटायले म्हणजे आता नवीन कोणता तरी पाहुणा आलाय गावातून इकडे चाललाय, गावातून जाऊ लागला की तुम्हाला त्याचं तर नाव माहित नाही, मग आता त्याला कसं बोलवायचं, कसं बोलवता तुम्ही? काय म्हणता त्याला बाबा, तुम्ही काय म्हणता? हा, होय होय सुख सुख, होय सुख सुख, काय म्हणता? होय सुख सुख करू लागले. आणि असं ते व्यास महाराज त्या पळणाऱ्या लेकराच्या पाठीमागे जाऊ लागले आणि त्या पोराला हाका मारले, होय सुख सुख, आणि सुख सुख करता करता त्याचं नावच सुख पडलं. अशा प्रकारचा त्याचा. आता हे मी ऐकलेलं आहे, वास्तविक असंच असेल असं नसेल, पण या ठिकाणी तशा पद्धतीने सांगण्याची पद्धत सांगितली. म्हणून त्यांचं नाव शुकाचार्य त्या ठिकाणी पडलं. पण शुकाचार्य हे एवढे विधेयी होते की आपले पिता म्हणून शुकाचार्याचं नाव शुक पडलं. शुकाचार्य पुढे धावतात, मागून व्यास महाराज धावतात. यम प्रव्रजंतमनुपेतमपेत कृत्यम द्वैपायनो विरह कातर आजुहाव, विरह कातर आजुहाव, विरहानं त्या पुत्राच्या पाठीमागे त्या ठिकाणी धावू लागले. पण पुत्र एवढा विधेयी होता की त्यांना आपल्या पित्याची हाक काही ऐकू आली नाही. पुत्रेति तन्मयतया तरवोभिनेदुस, पुत्रेति तन्मयतया तरवोभिनेदुस म्हणजे त्याचे सर्व जगन्मय त्या ठिकाणी मन झालेले असल्यामुळं त्या पुत्राच्या वतीनं त्या ठिकाणी झाड झुडप वेली त्या ठिकाणी ओकार देऊ लागल्या. पण शुकाचार्य काही त्या ठिकाणी बोलायला तयार नव्हते. असे विरक्त असणारे शुकाचार्य महाराज, अशा शुकाचार्यांना सुद्धा आम्ही वंदन करतो. स्तम सर्वभूत हृदयं मुनिमानतोस्मी, तं सर्वभूत हृदयं मुनिमानतोस्मी. अशा भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला श्रीमद भागवत कथेचे मूळ कथा प्रवक्ता महर्षी शुकदेवांना नमन करून व्यास महाराजांनी या ठिकाणी ग्रंथकर्त्यांनी ग्रंथाची रचना करायला प्रारंभ केलेला आहे. आज कथेला फार लेट सुरू झाल्यामुळे आपण फक्त मंगलाचरणाचा त्या ठिकाणी विचार करून आज या ठिकाणी कथेला पूर्णविराम देऊ. आणि आता सूत आणि शौनकांचा जो संवाद नैमिषारण्यामध्ये प्रारंभ होणार आहे त्या संवादाला आपण उद्यापासून अगदी वेळेमध्ये या कथेचा विचार करण्याचा प्रयत्न करू. आजची कथा या ठिकाणी विराम घेईल. आरतीचे यजमान आरतीला या. उद्यापासून कथा मात्र अगदी वेळेमध्ये 1 ते 4 या वेळेमध्ये कथा होईल. सर्व भाविकांनी अगदी वेळेमध्ये येण्याचा प्रयत्न करायचा. आज जेवढ्या महिला आहेत त्या महिलांनी आपल्या 10-10 सोबतीने करायच्या, 10-10 सोबतीने. ते काय म्हणतात नेटवर्क, काय ते हा नेटवर्क मार्केटिंग माहिती का नाही? तू बाया 5 जोडायच्या, त्या 5 बायाने पुन्हा 5 बाया जोडायच्या, हे अशा बाया जोडायच्या, हिच्या 5 झाल्या की त्या जोडलेल्या बायानं 5 जोडायच्या. म्हणजे हे मंडप उद्या फुल दिसला पाहिजे, फार इथं जागा बसायला पुरली नाही पाहिजे. अशा 5 बाया जोडायच्या बरं काय.
तुम्ही म्हणता बाया जोडल्या आम्हाला तिथे डबे मिळतात, पैसे मिळतात, इथं काय मिळणार आहे? अहो त्या डब्यामध्ये जे नाही ते इथं मिळणार आहे. त्या डब्यामध्ये तुम्हाला काय मिळणार आहे? असा परमानंद त्या ठिकाणी या पाच बाया जोडल्याच्या नंतर तुम्हाला मिळणार आहे. पाच बायाच्या मधल्यामध्ये तुम्हाला अतिशय उच्च कोटीचा परमानंद या ठिकाणी मिळणार आहे. म्हणून प्रत्येकीला अशा सगळ्या बाया जोडल्याच्या माणसांना काय नुसत्या बिड्या कुठे बसायचं काय दिवसभर सांगायचं की बाबा कथा चांगली आहे, मला चांगली सांगायला म्हणायचं. आणि तुम्ही पाच पाच आता तुम्हाला रिकाम पण असतं, हे रात्री घराच्या बाहेर जाता येत नाही, शेजारी आणतात, तुम्ही गावात फिरायचं आणि गावात फिरून लोकांना तुम्ही 10-10 माणसं जोडायचं, म्हणजे आपल्याला तिकडं मंडप टाकावा लागला पाहिजे. तर असो आरतीची यजमानी या उद्या अगदी वेळेमध्ये कथा सुरुवात होईल.
चला आरती करूया.
राधे राधे बोल राधे राधे, राधे राधे बोल राधे राधे.
हरे राधे राधे बोल राधे राधे, राधे राधे बोल राधे राधे,
राधे
राधे राधे, राधे राधे बोल राधे राधे, राधे
सर्वांनी टाळ्यांचा गजर आपण करूया. टाळ्या वाजवा, ज्यांना ज्यांना हवंय त्यांनी टाळ्या वाजवा.
राधे राधे बोल राधे राधे.
राधे राधे श्याम मिला दे,
राधे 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 श्याम राधे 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 राधे
राधे राधे राधे राधे
राधे राधे राधे राधे राम राधे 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 राधे
राधे राधे
राधे राधे राधे राधे राधे राधे राधे.
टाळ्या वाजवा सर्वांनी, चला.
हम भी बोलो राधे राधे, बोलो राधे राधे,
हम भी बोलो राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे,
ओ हम भी बोलो राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे।
हम भी बोलो राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे।
ओ कन्हैया को संसरी से आवाज आए, राधे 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 राधे
राधे
राधे राधे बोल राधे राधे।
राधे राधे बोलो राधे राधे, राधे राधे बोलो राधे राधे, राधे राधे बोलो राधे।